नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 आणि झारखंड राज्याच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान उद्या होणार आहे. मतदान सुरळीत शांततेने व्हावे यासाठी निवडणूक आयोगाने सर्व ती <clears throat> काळजी घेतलेली आहे. उद्या सकाळी मतदानाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6 वाजता मतदान संपेल. राज्यातील 288 मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्ये निकराची चुरशीची अशी लढत होईल ही निश्चित. मात्र या प्रमुख जे विद्यमान सरकारमध्ये आहेत ती महायुती आणि विरोधात असलेली महाविकास आघाडी यांनी राज्याचा अगदी कायापालट होईल, सर्व जनता सुखी समृद्धी होईल, आनंदी राहील अशा काही ठोस आश्वासनं, योजना किंवा ज्याला आता हल्ली नवीन शब्द आला आहे ब्ल्यू प्रिंट, काही मतदारांसमोर ठेवलेली नाही. आणि मग आपलं पुढं काय होणार? आपलं राज्य खऱ्या अर्थानं देशातलं सर्वात संपन्न आणि सर्व सुखसुविधा असणार आहे की राहणार आहे की नाही, हा प्रश्न सर्वांनाच पडतो आणि पडलेलाही असणार आहे. मात्र स्थलांतरितांमुळे होणारी गर्दी, आळशी बनलेली राज्यातील मूळ रहिवासी जनता, युवक यामुळं राज्याचा चेहरामोहरा फार बदलून गेलेला आहे. पूर्वी जे महाराष्ट्र करेल ते देशाला दिशादर्शक ठरेल असं म्हणलं जात होतं, पण आता महाराष्ट्राचा राजकीय ह्यानं तर असं तळ गाठला आहे की त्यावरून कोणी देशातील इतर राज्यांनी आपल्याकडून काय शिकावं, काय धडा घ्यावा, हाही प्रश्नच आहे. 1999 पासून तर राजकारणाची स्थिती रसातळाला गेल्यासारखी झाली. कोणी कुठं कधी जाईल, कोणाबरोबर त्याचा संघ घडेल हे काही सांगता येत नाही. पूर्वी तत्व, निष्ठा, आपल्या पक्षाचं महत्त्व जाणणारी अशी राजकारणातली मंडळी होती. आज तत्व, आपल्या पक्षाचं महत्त्व आणि निष्ठा अगदी डोक्याला मुंडासासारखं बांधून आत्ता इथं तर थोड्या वेळानं आपण कुठं आहोत हे त्यांनाही ठाऊक नसतं अशी स्थिती आहे. त्यामुळं मूळ प्रश्न जनतेसाठी आपणाला काहीतरी करावं लागेल हे सर्व विसरून प्रत्येक राजकारणी आपलीच पोळी कशी भाजून निघेल आणि आपण कायम सत्तेत कसं राहू यासाठी धडपडताना दिसतोय. त्यामुळंच मग आत्ता जो कालपर्यंत जाहीर प्रचार झाला त्यात कुठल्याही पक्षाच्या नेत्यानं असं ठोस कार्यक्रमावर कुठं काही भाषण दिलंय असं दिसून आलं. प्रत्येकानं मतदाराच्या भावनेला हात घालण्याचा प्रयत्न केला. मग आपल्यावर अन्याय कसा झाला हे सांगत मतदारांना भावना विवश करण्याचेही प्रयत्न झाले आणि एकमेकाची उणी दुनी काढत ती प्रचार सभेच्या व्यासपीठावर धुण्याचं काम चोखपणे सर्वांनी बजावलं आहे. एकंदरीत यावेळची ही निवडणूक ना कुठल्या मुद्द्यावर, राज्याच्या विकासाच्या ह्याच्यावर झाली नाही, तर ती भावनांच्या हिंदोळ्यावर इकडून तिकडे झुलत असल्याचंच दिसून आलं. आणि याच भावनांच्या ह्याच्यावर आता उद्या मतदार मतदान करणार आहे. मग कोणाची भावना मतदाराला जास्त भावली किंवा कोणावर झालेल्या अन्यायामुळं मतदार जास्त <clears throat> स्वतःही दुःखी झाला, यावरच तो कोणाच्या चिन्हासमोरील मतदान यंत्रावर बटन दाबेल हे उद्याच तो मतदान केंद्रावर गेल्यावर दिसून येणार. आणि त्यामुळं याही घडीला ज्यावेळेस 23 नोव्हेंबरला सर्व निकाल हाती येतील त्यावेळेस कुठल्याही, आता ते तर दिवस गेले 20 वर्षापूर्वीच संपलेलं आहे की एका पक्षाची सत्ता येईल असं, पण आता या दोघांपैकी म्हणजे महायुती किंवा महाविकास आघाडी यापैकी कोणाला महाराष्ट्रातील जनता बहुमत देईल हे दिसणार आहे. आणि त्यानंतर मग मुख्यमंत्री कोण होणार, कोणाची सत्ता येणार आणि कोण कोण मंत्री होणार हे आपल्याला कळेल. आणि मग ते काय पुढे दिवे लावणार हेही आपल्याला पाहावं लागेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.